हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर काल तुम्हाला मी म्हटलेलं की त्या अक्काने मला काहीतरी बनवायला लावलेले, तर त्याचीच मी तयारी करत आहे. तर काल मी व्हिडिओ तो काही टाकला नव्हता, तर मी आज तुम्हाला हा व्हिडिओ दाखवणार आहे. तर बऱ्याच जणांनी ओळखलं पण असेल की मी आज काय बनवणार आहे ते, कारण गूळ फोडलेला आहे आणि त्यात पीठ टाकलेलं आहे म्हटल्यावर ते गुलगुल्यासाठीच असणार आहे. तर काही काही लोकांना ना गुलगुले म्हणजे काय हे नाही माहिती. तर गुलगुले म्हणजे एक प्रकारे गोड भजे, जे आपण गव्हाच्या पिठात गुळाचं पाणी मिक्स करून विलायची पण टाकू शकता तुम्ही, आणि असं करून ते पीठ थोडा वेळ मुरू द्यायचं आणि नंतर मग त्याचे भजी काढल्यासारखं जसं आपण करतो तसं तळून काढायचे. खूप छान लागतात. आणि जे रमजान ईदला वगैरे ते लोक बनवतात बघा, खूप छान लागतात. तर प्रीतीचे आणि त्यांचे मला वाटतं गुलगुल्यावरूनच भांडणं झालेले आणि त्याच्यामुळे ना तो विषय घरात सारखा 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 होता ना, त्याच्यामुळे मग अक्काला पण गुलगुले खाऊ वाटले. तर म्हणले गुलगुले आपल्याला बनव. तर म्हटलं ठीक आहे. कालच मला बनवायला सांगितलेलं, पण काल एक दुसरं काहीतरी बनवायचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं की मी उद्या बनवते. तर आता म्हटलं की चला गुलगुले बनवूया. तर मस्तपैकी मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे आणि गुलगुल्याचं पीठ कालवून वगैरे ठेवलं आणि त्यानंतर म्हटलं की आता हे थोडंसं मुरू द्यावं आणि नंतर मग आपलं गुलगुलेचं कार्यक्रम जो आहे तो करून टाकावा, कारण ते पीठ मुरल्यानंतरच ते छान होतं. कारण नाही का त्याच्यामध्ये गाठी वगैरे असतात, पण ते गाठी फोडायला काय आपल्याला जास्त मेहनत नाही करावं लागत, कारण ते मळून थोडंसं हे करून तसंच ठेवून द्यायचं, त्याच्या गाठी आपोआप फुटून जातात किंवा ते विरघळल्या जातात गुळाच्या पाण्यामध्ये. तर अक्काला आवडले म्हणून करायचे होते. तसं तर माझ्या डोक्यामध्ये चाललंच होतं की आता आखाड संपत आलेला आहे आणि आपण पूर्ण महिन्यामध्ये काहीच तळलं नाही आहे किंवा काही हे करा म्हणजे ह्या महिन्यामध्ये तळतात नाही का, आखाड वगैरे तळतात, नाही तर मग जुलाब वगैरे लागतात, काय काय होतं म्हणून ते आखाड तळायचा असतो. तर मी ह्या महिन्यामध्ये पूर्ण काहीच नव्हतं केलं. तर विचार मी करतच होते की काय करावं काय करावं, भजी तळावे का काय करावं का पुरी तळावी. तर हा विचार करता करता मग अक्कांनीच जेव्हा हे प्रीतीचं आणि त्यांचं भांडण समोर आलं की कशावरनं झाले, तर ते गुलगुल्यावरनं झाले. मग ते तोंडाला समोर ते पदार्थ डोळ्यासमोर आलं की लगेच आपल्याला खाऊ वाटतं ना, तसं ते एक प्रकार असतो की मग अक्काला खाऊ वाटले, अक्का म्हटलं की आपल्याला पण गुलगुलेच बनव. तर म्हटलं ठीक आहे, गुलगुले बनवते. आणि आता बनवायला लागलेले आहेत. तर थोडा वेळ मी बाकीचं सगळं आवरून घेणार आहे, कारण जे तळणीचे पदार्थ आहेत ते गरम गरमच चांगले लागतात. त्याच्यामुळं मग म्हटलं ते मरू द्या, सॉरी मुरू द्यावं आणि त्यानंतर मग हे करावं. तर आता मी आज बनवलेली आहे शेवग्याच्या शेंगांची भाजी. तर शेवग्याच्या शेंगांची भाजी म्हणजे कालवण बनवले मस्त असं काळ्या मसाल्यातलं. त्यासाठी मी इथं भाजते मसाला, म्हणजे कांदा, जसं की आपण मटण किंवा चिकनच्या कालवणाला मसाला भाजतो ना, त्या पद्धतीनेच मटण तो मसाला भाजायचा आणि मग नंतर करायचं, छान लागतं. मी ह्या अगोदर पण तुम्हाला ते रेसिपीज दाखवलेल्या, त्याच्यामुळे आता काय मी दाखवणार नाही आहे, डायरेक्टच ह्या व्हिडिओ दाखवणार आहे. तर अक्काच्या सांगण्यावरून मी गुलगुले तळते करते आणि त्याच्यामुळे माझा आखाड पण तळला जातो आहे. नाहीतर मी विचारातच राहिले असते की अरे मी काय करू आता, काय करू आता. तर अक्कामुळे मोठा प्रश्न सुटला आहे, नाही सॉरी प्रीती आणि भाऊजींच्या भांडणामुळे मोठा प्रश्न सुटला आहे.
काय बोललो आम्ही? दीर साहेब शकतात म्हणलं जरा वाटतंय नसन बघत. कारल्याची भाजी लय आवडली लोकांना.
लोकांना
कोण म्हणजे?
तर आपल्या इथलं गुलगुले पण होत आलेले आहेत. आणि माझे मिस्टरना तुम्ही ऐकलं असेल की ते बोलले की आज कारल्याची भाजी खूप छान झाली होती. आणि कधी पण भाजी वगैरे छान झाली तर ते मला येऊन सांगतात की अरे भाजी छान झाली, माझ्या मित्रांना आवडली किंवा माझ्या साहेबांना भाजी आवडली, छान कौतुक करत होते, असं तसं बोलत बोलत असतात दरवेळेस. तर हे ऐकून खरंच खूप छान वाटतं आहे की नाही, की आपली कोणतरी तारीफ करतं आहे आणि आपलं बनवलेलं जेवण दुसऱ्यांना आवडते, चव आवडते. आता कारल्याची भाजी ही आवडण्यासारखी काही नसतंच किंवा ती खूप कडू कडू असते झाली तरी, पण मी बनवलेल्या कारल्याची भाजी ना अजिबात कडू नाही लागत आणि खूप छान टेस्ट येते त्याला. तर मी ज्या पद्धतीने बनवते ना, आता मी माझं स्वतःचं कौतुक नाही करत आहे, पण मी ज्या पद्धतीने बनवते ना त्या पद्धतीने कारल्याची भाजी केली ना ते एकदम कडू नाही लागत. तर कारल्याची भाजी माझ्या मिस्टरांच्या साहेबांना आवडली, त्यांच्या मित्रांना आवडली, म्हणलं काहीतरी छान अशी झाली असेलच ना. तर मला खूप आनंद झाला या गोष्टीचा की खरंचच काहीतरी काम सार्थकी लागल्यासारखं. तर आता चला, गुलगुले आपले रेडी झालेलेच आहेत, तर या मस्तपैकी खायला सगळ्यांनी. आणि आज आखाड तळला म्हणूया आपण. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.